नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर मंडळी, आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलचे आता 14,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि यासाठी तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार. म्हणजे आपल्या चॅनलवरती जे 14,000 प्रेक्षक मंडळी जमलेले आहेत, जे आपल्यासोबत आहेत, त्यांचं खरंच मनापासून आभार. आणि जे आपल्या चॅनलवरती सगळे नवीन येणारे प्रेक्षक मंडळी आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि जे जे लोक आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहतात पण त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, त्या सर्व प्रेक्षक मंडळींनी या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या 14,000चे आम्हाला जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळी वाढवता येतील आणि जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडली जातील. याचे आपल्या चॅनलवरती प्रयत्न आहेत. तर मंडळी, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येतोय. तर आपल्याला 14,000पेक्षा जास्त आता आपल्याला लवकरात लवकर सबस्क्रायबर मंडळी पर्यंत पोचायचं आहे. तर जेवढे जेवढे लाखो करोडो प्रेक्षक मंडळी कोकणचा नानू यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ पाहत आहेत पण त्यांनी सबस्क्राईब नाही केलं आहे, त्या सगळ्या लाखो करोडो प्रेक्षक मंडळींनी आपल्या चॅनलला, या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.